आणि शीट तयार झाल्याच्या नंतर त्याला तेल किंवा तूप लावावं लागतं आणि त्यानंतर पापड मशीन मध्ये कट होतो. तीन प्रकारचे साईज आहेत, एक सात इंच, एक चार इंच आणि एक डिस्को पापड म्हणून जो कार्यक्रमात वगैरे यूज होतो. त्या प्रकारे ते पापड कट होतात आणि त्यानंतर तो ड्रायर मध्ये जातो, पूर्ण ड्राय होऊन येतो आणि त्यानंतर आपण तो वाळून आल्याच्या नंतर त्याला पॅकिंगला घेतो. मग त्यामध्ये पॅकिंग आपली दोनशे ग्राम, अर्धा किलो, एक किलो अशा पद्धतीने पॅकिंग केलं जातं.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. माझ्यासोबत जी व्यक्ती तुम्हाला दिसते त्यांनी महिलांसाठी चालणारा जो पापड व्यवसाय असतो, जे आपण घरगुती जेवणामध्ये पापड खातो, ते खूप छोट्या प्रमाणावर केला जाणारा त्यांचा घरगुती व्यवसाय आज एका उंचीवर त्यांनी नेऊन ठेवला आहे. एक मोठं मॅन्युफॅक्चरिंग युनिट, एक मोठी कंपनी त्यांनी स्वतःची सुरू केलेली आहे. त्यांचा हा प्रवास एवढा यशस्वी कसा झाला किंवा त्यांनी एवढा एक बिझनेस यशस्वी कसा करून दाखवला हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मला सांगा, म्हणजे हा तुमचा बिझनेस अगोदर घरगुती होता की म्हणजे कसं सुरुवात कशी केली, सुचलं कसं तुम्हाला की हा आपण पापड व्यवसाय करायला पाहिजे?
हे घरगुतीच बिझनेस होता माझा, माझे सासरे करत होते.
हम्म. हा.
मग त्यानंतर एक माझं शिक्षण कमी झालेले, त्यामुळे बाहेर जाऊन काहीतरी कुठेतरी जॉब केल्यापेक्षा मी स्वतःच घरातून काहीतरी करावं अशी मला एक इच्छा जागृत झाली आणि तिथून मी सुरुवात केली.
हम्म. बरोबर. हा.
घरातल्यांनी, माझ्या मिस्टरांनी, माझ्या सासऱ्यांनी, माझ्या सासूबाईंनी यांनी सगळ्यांनी मला छान सपोर्ट केला. मग त्यातनं आम्ही तो बिझनेस सुरू केला. पहिले तर घरातनच केला, नंतर मग मला वाटलं की मार्केटमध्ये आपल्याला रिस्पॉन्स छान आहे, मग त्यामुळे बाहेरून आपल्याला जर जास्त प्रमाणात ऑर्डर येऊ लागले तर मग याला आता आपण लघु उद्योग न ठेवता एक मोठा बिझनेस कसा करता येईल त्याचा विचार आम्ही केला.
हा. हम्म. हा. हम्म.
आणि त्यानंतर आम्ही शेंद्रा एम I D C मध्ये जागा घेतली, मग त्यानंतर मशिनरी वगैरे वाढवल्या आणि तसा आमचा प्रवास आम्ही सुरुवात केली.
ताई, मला आता एक सांगा, एवढी मोठी आपली कंपनी आहे किंवा आपण आता उडीद पापड बनवतो सध्या सध्या, पण आपल्याकडे किती प्रकारचे पापड बनले जातात सध्या?
आमच्याकडे जवळपास सतरा प्रकारचे प्रोडक्ट इथं बनवले जातात.
हा.
त्यामध्ये नाचणी पापड आहे, तांदूळ पापड आहे, उडद पापड आहे. उडद पापडमध्ये फ्लेवर आहेत, त्यामध्ये अजून साबुदाणा चकली, गव्हाची कुरडई, जे आपण लेडीज घरी वाळवण बनवतात ते सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट मी इथं बनवतो.
हा. हा. ओके. ताई, मला एक सांगा की आपण वेगवेगळ्या प्रकारचा पापड बनवतो, पण हे पापड बनवण्याची प्रोसेस आहे ती नेमकी कशी चालते बरं आपल्या कंपनीत?
पापड बनवण्याची प्रोसेस जी आहे, सुरुवातीला आम्ही मार्केटमधनं डाळी वगैरे आणतो.
हा. हा.
मग त्या डाळी इथेच आम्ही गिरणीमध्ये बारीक होत होते, पीठ तयार केलं जातं.
हो. हा.
त्यानंतर पीठ मोजल्या जातं. मिनिमम तीस किलोचा आटा आपल्याला पापडासाठी, हा एक बॅच असते आपली तीस किलोची, ती आपण मिनिमम घेतो.
बॅचनुसार समजा. हा हा
त्यानंतर मसाला मोजला जातो. मसालाही आम्ही स्वतः तयार करतो. आम्ही बाहेरचा मार्केटमधला कुठलाही प्रकारचा मसाला वापरत नाही, स्वतःचाच वापरला जातो.
हा आपला स्वतःचा मसाला आहे. हा
आणि मसाला काढल्याच्या नंतर मिक्सिंग मशीन आहे, त्यामध्ये ते मसाला टाकून, पाणी टाकून आणि पीठ टाकून ते भिजवलं जातं.
हम्म हम्म हा
त्यानंतर त्याचा भिजवल्याच्या नंतर त्याला जसं आपण जुन्या पद्धतीत घरी पीठ कुटल्या जायचं त्या पद्धतीत इथे मशीन मध्ये कुटल्या जातं आणि ते पीठ ज्यावेळेस कुटल्या जातं त्यानंतर शीट तयार होतं.
हा हा हम्म
आणि शीट तयार झाल्याच्या नंतर मग ते जे आपलं दुसरं मशीन आहे त्यामध्ये त्या शीट तयार केल्यावर ते लावलं जातं.
हा
त्याला तेल किंवा तूप लावावं लागतं आणि त्यानंतर पापड मशीन मध्ये ते कट होतं.
बरोबर. हा
तर आपल्याला तीन प्रकारचे साईज आहेत, एक सात इंच, एक चार इंच आणि एक डिस्को पापड म्हणून जो कार्यक्रमात वगैरे यूज होतो.
बरोबर.
त्या त्या प्रकारे ते पापड कट होतात आणि त्यानंतर ते ड्रायर मध्ये जातो.
हा कन्व्हेअर बेल्ट थ्रू ड्रायर मध्ये जातो.
ज्यावेळेस ते ड्राय होऊन पूर्ण हा तो पूर्ण ड्राय होऊन येतो.
हा
त्यानंतर पूर्णपणे ड्राय झाल्यावर जर तो मशीन मध्ये पूर्ण ड्राय नाही झाला तर आपण नॅचरल पद्धतीत बाहेर वाळवला जातो आणि त्यानंतर आपण तो वाळून आल्याच्या नंतर त्याला पॅकिंगला घेतो.
हा
मग त्यामध्ये पॅकिंग आपली दोनशे ग्राम, अर्धा किलो, एक किलो अशा पद्धतीने पॅकिंग केल्या जाते.
हा हम्म हा आणि नंतर ते आपण पॅकिंग करून पाठवून देतो.
हा, डिस्पॅच केला जातो मार्केटमध्ये. मग आपला पापड इथे डीमार्टला वगैरे जातो.
हा
शिवाय बाहेर गावी पण आहे, सोलापूर, उस्मानाबाद.
हा याच्याबद्दलच मला एक असं लागून प्रश्न विचारायचा होता तुम्हाला. आता म्हणजे मी आल्यावर बघितलं की म्हणजे आता आपण फक्त स्वस्तिकचेच फक्त पापड बनवतो, बाकीचे पण ब्रँडचे बनवून देतो.
प्रोडक्शन आम्ही स्वस्तिकच, म्हणजे आपण पापड तर आम्हीच बनवतो, पण असे पण बरेच आहेत की जे आमच्याकडनं पापड घेतात आणि लेबलिंग वगैरे त्यांचं असतं.
बरोबर.
ते आपल्याला ज्यावेळेस त्यांनी जर ऑर्डर दिली आणि त्यांच्या पद्धतीत पॅकिंग सांगितलं तर तसंही आम्ही करून देतो.
ओके. म्हणजे मित्रांनो हा मुद्दा तुम्हाला मी थोडासा अजून व्यवस्थित समजून सांगतो. त्याच्यामध्ये जे आता मॅडमने सांगितलं की जे लेबल देतात आणि बनवून देतो, हा ऍक्च्युली स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचा खूप मोठा प्रकार आहे. याला स्टँडर्ड भाषेत किंवा जे बिझनेसच्या भाषेत व्हाईट लेबलिंग म्हणतात. म्हणजे आता सरांची मॅडमची कंपनी आहे, त्यांना ऑलरेडी यांचे मशीनरी आहेत कोट्यावधींच्या, त्यांना एक्सपिरियन्स आहे, कोणत्याही प्रकारचा पापड कसा बनवायचा यांना माहिती आहे. म्हणजे लोक मशिनरी घेऊ शकत नाही किंवा एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही, पण त्यांना स्वतःचा पापडाचा ब्रँड सुरू करायचा आहे, स्वतःचा बिझनेस सुरू करायचा काही ना काही छोटा मोठा. तर मॅडमची कंपनी काय करते की त्यांना जो तुमचा ब्रँड आहे, समजा तुमचा काही बी समजा कमल पापड असेल, जसं तुम्ही लिज्जत पापड बघता, बऱ्याच कंपन्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट नसतं. तर ही कंपनी त्यांना काय करते की त्यांचं तुम्हाला जे तुमचं ब्रँड आहे त्या नावाने किंवा त्या लोगोने, त्या पॅकिंगमध्ये, त्या डिझाईनमध्ये किंवा त्या चवीमध्ये, त्या आकारामध्ये ते सगळी पॅकिंग तुम्हाला करते. मग ते जे तुमचं पापड बनलं जातं, जे तुमचं प्रोडक्ट बनलं जातं, ते तुम्ही मार्केटमध्ये पाहिजे त्या किमतीत, पाहिजे त्या ठिकाणी, पाहिजे तेवढ्या जागेवरती तुम्ही विकू शकता आणि स्वतःचे बिझनेस सुरू करून पाहिजे तेवढा नफा तुम्ही कमवू शकता. ही पण इथं तुम्हाला एक स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी यांच्याकडे उपलब्ध आहे. जसं आपण सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे साधारण किती असे व्हाईट लेबल लोक आले किंवा जे लोक तुम्ही म्हणतात ते लेबल देतात, असं तसं किती कस्टमर आपल्याकडे
जवळपास सध्या तरी दहाच्या आसपास आहेत. नऊ ते दहा जण आमच्याकडनं तशा पद्धतीत माल घेतात आणि ते करतात.
आहे? आणि आता मला एक अजून एक सांगत आहे की आता आपण समजा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत, तर इथून आपण म्हणजे कुठपर्यंत आपलं पापड गेलेलं आहे, कुठपर्यंत माल जातो, म्हणजे किती लोकांपर्यंत आपली कंपनी पोहोचलेली आहे?
छत्रपती संभाजीनगरमध्ये तर आहेत, पण शिवाय मुंबई, पुणे, नाशिक, कलकत्ता, बँगलोर, सोलापूर, लातूर, उस्मानाबाद या अशा ठिकाणी आपला पापड जातो.
हा बरोबर. म्हणजे मित्रांनो गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रातले जे मेजर ठिकाण आहेत, जिल्ह्याचे ठिकाण आहेत, तिथं हा पापड जातोय. जसं मॅडम सांगितलं की म्हणजे बँगलोर असेल, कोलकाता असेल किंवा इतर ठिकाण असेल, म्हणजे देशातल्या बऱ्याच ठिकाणी यांचा पापड पोहोचलेला आहे. आणि ज्या कंपन्या यांच्याकडून माल बनवून घेतात किंवा पॅकिंग बनवून घेतात, त्या कंपन्या सुद्धा देश पातळीवर याचा माल स्वतःचा पोहोचवत आहेत आणि स्वतःचा व्यवसाय वाढवत आहे. तर याला लागूनच मला एक असा प्रश्न विचारायचा आहे, जर समजा एखाद्याला सुरू करायचा आहे आपल्याकडून त्यांचं लेबल देऊन, तर त्याचे प्रोसेस कसे असते?
ते स्वतः आमच्याकडे लेबल आणून देतात आणि आम्हाला ज्यावेळेस सांगतात की बाबा आम्हाला दोनशे ग्रामचे पॅकिंग मटेरियल तुमचं पाहिजे, पण फक्त पॅकिंग आमच्या पद्धतीत पाहिजे, तर मग त्या पद्धतीत आम्ही करून देतो.
हा
त्यावेळेस त्या त्यांची प्रिंट केलेली पन्नी असो किंवा लेबल असो ते आमच्याकडे आणून देतात, आम्ही त्यांना त्या पद्धतीत पॅकिंग करून देतो.
ओके. बरं ताई, मला एक सांगा आता, प्रत्येक व्यवसायामध्ये असं नसतं की समजा आज सुरू केला आणि लगेच मी करोडोंची झेप घेतली, असं कोणत्याही व्यवसायामध्ये शक्य होत नाही. प्रत्येक व्यवसायामध्ये काहीतरी चढ उतार येतात. मग तुम्हाला एवढी मोठी घरातून सुरू केलेला व्यवसाय, आज तुम्ही करोडोंची कंपनी चालवत आहे, पण हे चालवताना काही तुम्हाला अडी अडचणी किंवा काही अडथळे आले का, किंवा ते कसं तुम्ही त्याच्यावर मात केली?
हा प्रश्न एकदम छान आहे. ज्यावेळेस माणूस बिझनेस चालू करतो तर अडी अडचणी येणारच आणि मलाही भरपूर अडचणी आल्या.
बरोबर.
बऱ्याच वेळेस फायनान्शियल प्रॉब्लेम पण आले, घरातूनही बऱ्याच असं बऱ्याच वेळेस असं वाटलं की आता आपल्याकडनं हा बिझनेस पुढे होतो की नाही होत, असं अशी वेळ पण येत होती की कधी कधी असं वाटायचं की ठीक आहे बस इथपर्यंतच झालंय आपलं.
हा
पण परत कधीतरी असं वाटायचं की नाही, आपण ह्या लेवलला आलेलो आहे, अजून जर माघारी गेल्यापेक्षा प्रयत्न करू, प्रयत्नांती परमेश्वर.
बरोबर.
आपण ज्या ज्यावेळेस प्रयत्न करतो तर ते वाढतं. तर माझ्याकडे बऱ्याच वेळेस प्रोडक्शन खराब झाले, बाहेर मार्केटमधनं त्याचा रिप्लाय आला नाही, कधी कधी रिप्लाय येत नव्हता, कधी कधी मसाल्याच्या प्रमाणात किंवा मग पिठामध्ये काही जर प्रॉब्लेम आला तर ते नुकसान व्हायचं, ते टाकून द्यावं लागत होतं.
हा. हम्म.
मग त्यावेळेस बाहेरून जे आपण डाळी वगैरे आणतो, एवढा महाग आणि गोष्टी घेतो, मग त्याचं नुकसान होतं.
हम्म.
नुकसान झालं तरी पण आम्ही ते स्वतः स्वीकारलं की ठीक आहे, झालंय नुकसान, पण याच्यातून काहीतरी शिकायचं.
हम्म. बरोबर.
आणि ज्यावेळेस माणसाकडनं नुकसान होतं किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो, त्यातून माणूस शिकत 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 जातो.
हा.
आणि मी तेच पद्धत स्वीकारली की ठीक आहे, आपल्याला आज यश नाही आलं, आपल्याकडनं आज नुकसान झालं, पण आजचं नुकसान आपण उद्या भरून काढू आणि उद्या आपल्याला काय करता येईल, अजून चांगलं काय करता येईल, याच्यामध्ये आपण जी मागे चुकी झाली होती तर ती चुकी आपण कशी सुधारता येईल यावर आम्ही विचार करून पुढे चालवलं.
नक्की. हा. हा. हम्म. बरं, मला एक आता सांगा, आपल्याकडे सध्या किती वर्कर आहेत किंवा किती लोकांना तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला?
माझ्याकडे सध्या दहा ते पंधरा लेडीज आहेत आणि काही पाच सहा जेंट्स आहेत. जे हेवी कामं आहेत त्यासाठी जेंट्स लावलेले आहेत आणि बाकी जे कामं आहेत पॅकिंग वगैरे, मशीनवर बेल्ट वगैरे लावायचं, काही निवड वगैरे असते, डाळी निवडायचे असतात, अशा वेळेस आम्ही लेडीजला पण लावले. तर दहा लेडीज आणि पाच जेंट्स असे पंधरा ते वीस आहे. आणि उन्हाळ्यामध्ये अजून आम्ही स्टाफ वाढवतो, कारण याच्यासोबतच माझं कुरडईचं प्रोडक्शन चालू होतं, खारोडी वगैरे चालू होती, नाचणी पापड, तांदूळ पापड जो नॅचरली उन्हात वाळवला जातो तर ते पण प्रोडक्ट आम्ही तयार करतो.
हा.
मग त्यावेळेस आम्हाला लेबर वाढवावं लागतात.
बरं मॅडम, मला एक सांगा, मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे पापड आपण बघतो. अर्थातच स्वस्तिक हा ब्रँड खूप चांगला आहे, पण बाकीच्या ब्रँडपेक्षा आपले पापड वेगळे आणि चांगले कसे आहेत?
बाकीच्या ब्रँडपेक्षा आमचा पापड चांगला त्याच्यामुळे की आम्ही ज्या डाळी वगैरे त्या उच्च दर्जाच्या चांगल्या क्वालिटीच्या वापरतो आणि शिवाय मसालाही आम्ही स्वतः तयार करतो.
बरोबर. हम्म.
आणि मसाला तयार करताना ही काळजी घेतो की समोरच्या ना जो आपण खायला पापड देणार आहे तर त्याला टेस्ट आवडली पाहिजे आणि टेस्टच्या व्यतिरिक्त त्याला त्यापासून काही त्रास नाही व्हायला पाहिजे.
हा. बरोबर.
जे त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वगैरे टाकतात तर तो प्रकार आम्ही करत नाही. आमच्याकडे नॅचरल पद्धतीने जसं आपल्या आजी बाईच्या काळात मिरे वगैरे वापरणं, पापडखार वापरणं, मीठ वापरणं, ह्या गोष्टी वापरून आम्ही पापड तयार करतो.
हा.
आणि त्याची क्वालिटी, त्याची टेस्ट एकदम जुन्या पद्धतीत आणि घरच्या घरचं जसं खायला आता बाहेर मार्केटमध्ये हॉटेलचं बऱ्याच जणांना खावंसं वाटतं, पण हॉटेलचं खाणं हॉटेलचंच असतं, घरगुती खाणं घरगुतीच असतं. तसं पापडमध्ये पण आता बऱ्याच प्रकारचे आहेत, काहीतरी प्रोडक्शन असे करतात की त्यामध्ये काहीतरी प्रिझर्वेटिव्ह टाकतात, काही टेस्टसाठी टाकतात.
बरोबर. हा हा हा.
आम्ही तो प्रकार करत नाही. आम्हाला समोरचा म्हणजे एक लेडीज असो की छोटा मुलगा असो, ज्यांनी जर खाल्लं तर त्यांना काही त्रास नाही झाला पाहिजे, याची काळजी पण आम्ही घेतो.
हम्म.
आणि जुन्या पद्धतीत, नॅचरल पद्धतीत समोरच्याला आपण चांगलं काहीतरी खायला द्यायचं हा उद्देश ठेवून आम्ही पापड तयार करतो.
बरोबर.
त्यामुळे तो पापड मार्केटमध्ये सगळ्यांना आवडतो आणि क्वालिटी पण त्यांना आवडते आणि त्या ज्यांनी ज्यांनी तो खाऊन बघितला त्यांना कधीच कुठल्या प्रकारचा त्रास झालेला नाही.
हा
त्यामुळे माझ्यासोबत आतापर्यंत जुने जे आहेत बऱ्याच लेडीज आहेत की त्या आठवणीने मला सांगतात की ताई तुमची क्वालिटी एकदम छान आहे आणि त्यांच्याकडनं मला ऑर्डर येत असतात आणि त्या त्यांच्या नातेवाईकांनाही सजेस्ट करतात की स्वस्तिक पापड घ्या, स्वस्तिक पापडचा जो टेस्ट आहे तो नॅचरल आहे, घरगुती खाल्ल्यासारखा वाटतो.
हा हा
त्यामुळे माझा पापड जो आहे तो इतरांपेक्षा वेगळा आहे असं मला वाटतं.
नाही नक्कीच. ज्यावेळेस आमची टीम इथे आली होती आम्ही पण स्वतः ट्राय करून बघतो. माझ्या पूर्ण टीमला हा पापड आवडलेला आहे आणि आम्ही सोबत पण घेऊन जात आहोत. खरंच खूप चांगला आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. बरोबर ताई, मला अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आता हे कंपनीचं समजा मार्केटिंग असेल, डिस्ट्रीब्युशन असेल किंवा होलसेल असेल, डीलरशिप असेल, हे तुम्ही कसं हँडल करता?
ऍक्च्युली मार्केटिंगचं वगैरे काम आहे ते माझे मिस्टर बघतात, मी फक्त प्रोडक्शन बघते आणि मार्केटिंगचं बाहेरचे जे आहेत ते सगळं तुम्हाला सर व्यवस्थित सांगते, तुम्ही त्यावर सरांशी चर्चा करू शकता.
हम्म. हा अच्छा, हा नक्कीच.
Thank you.
नमस्कार सर.
नमस्कार,
जसं मॅडमने सांगितलं तसं तुमच्या कामाबद्दल तर मला सांगा, पण त्याच्या अगोदर ना आमच्या प्रेक्षकांना तुमचा थोडासा परिचय द्या.
मी अनिल कृष्णराव मानसुरे, राहणार छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र.
हा तर सर मला एक सांगा, जसं आता आपलं हे कंपनीचं काम चालतंय, पण याच्यामध्ये समजा कोणाचे डिस्ट्रीब्युशनशिप असेल, कोणाचे डीलरशिप असेल, ह्याचं काम कसं हँडल करता तुम्ही?
आज आमचा प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात एक एक डिस्ट्रीब्युटर आणि विक्रेता नेमलेला आहे.
हा
त्यांच्याद्वारे आम्ही शेवटच्या उपभोक्त्यापर्यंत हा माल पोहोचवतो.
अच्छा. बरं, ज्यांना समजा बिझनेस सुरू करायचा आहे किंवा कोणाला याची आपली डीलरशिप पाहिजे किंवा डिस्ट्रीब्युशनशिप पाहिजे तर त्यांनी कसा संपर्क करायचा किंवा त्याचे प्रोसेस काय?
त्याची प्रोसेस ऍक्च्युली काय आहे की कंपनीला त्यांनी संपर्क करावा आणि कंपनीचा जो मार्केटिंग हेड आहे तो त्यांना व्यवस्थितरित्या पूर्ण गाईड करेल, त्याविषयी त्या संदर्भात पूर्ण माहिती देईल आणि अदरवाईज व्हॉट्सअप थ्रूही तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता.
हा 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 किंवा या कंपनीचा नंबर आहे ना आपण स्क्रीनवरती दाखवत आहोत, त्या नंबरवरती पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा नंबर दिलेला आहे, त्यावर जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तिथे पण तुम्हाला याच्याबद्दल संपूर्ण माहिती.
डेफिनेटली.
हा, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही खूप महत्त्वाची माहिती सांगितलेलं आहे.
धन्यवाद.
तर आता आपण पुढचे प्रश्न मॅडमला विचारूया.
हो,
तर मित्रांनो, परत आपण आलेलो आहे ताईकडे एकदा. मला आता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही स्वतः खूप संघर्ष केलाय, अनेक महिलांना रोजगार दिलाय, आज करोडांची कंपनी एक यशस्वीपणे तुम्ही चालत आहात. पण आपल्या मराठी माणसांना, महिला असतील किंवा आपले काही बंधू असतील, ज्यांना स्वतःचे व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांना एक तुम्ही काय सांगाल?
अं, माझं सांगणं हेच आहे की अं, कुठलाही बिझनेस कमी किंवा किंवा छोटा मोठा नसतो.
हा.
आपण बिझनेस सुरू करायला पाहिजे आणि अं, जरी त्यात अपयश आलं तर अपयश आलं म्हणून मागे नाही सरायला पाहिजे.
हम्म.
म्हणतात की अपयश ही यशाची पहिली पायरी असते.
बरोबर.
तर प्रत्येक बिझनेसमध्ये अपयश येतच, पण ते यश आपल्याला गाठायचं ते कोणत्या पद्धतीत गाठायचं हे आपण स्वतः ठरवलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण स्वतः मनातून आत्मविश्वास निर्माण करतो तर यश नक्की मिळतं.
अगदी छान सांगितलंय अं, ताईंनी मित्रांनो. म्हणजे तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे ना तर सुरू करून टाका. म्हणजे वाट बघत बसू नका कुठल्याही योग्य वेळेची किंवा योग्य संधीची. संधी प्रत्येक क्षणाला असते. म्हणजे को- त्याला त्यासाठी कोणती तारीख नसते, एक तारीख नसते, नवीन वर्ष नसतं, सोमवार नसतो, जसं जिमसाठी लोक करतात तसं. तुमच्याकडे जे काही भांडवल आहे कमीत कमी भांडवलातून सुरुवात करा, कमीत कमी जागेतून सुरुवात करा. असं नाही पाहिजे की माझ्याकडे एक कोटी आलं तर मी सुरू करणार आहे, पन्नास लाख, दहा लाख. तुम्हाला जो व्यवसाय करायचा तो करा. नंतर तुम्हाला व्यवसाय नवीन सापडत जातात, संधी नवीन सापडत जातात, तुम्हाला शिकायला मिळतं. पण सुरुवात करा. सुरुवात करणं ही सगळ्यात मोठी अ, गोष्ट असते. त्यामुळे कोणता बिझनेस तुम्हाला काही जर करायचं असेल ना आयुष्यात तर आधी सुरुवात करून द्या, तुम्हाला यश नक्की भेटेल. पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.